नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनिता फॅशन डिझायनर. आज आपल्याला हे दोन ब्लाऊजची कटिंग करून दोन ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. हे ब्लाऊज कफवाले आहेत. तर फ्रंट साईडला आपल्याला दोन अस्तर लागतात टू लेअरमध्ये आणि मेन फॅब्रिक एक. तर अशा प्रकारे आपल्याला हे दोन अस्तर आणि एक मेन फॅब्रिकचे असे कट करायचे आहे दोन ब्लाऊजसाठी. तर माझा क्लास रेडी होता. क्लासमध्ये मी आधी क्लासच्या मुलींना मी आधी समजावून सांगितलेलं आहे सर्व काही, ड्रेस वगैरे फिटिंग वगैरे कशी टाकायची काय नाही. तर त्यांचं दाखवून झाल्यावरती माझं मी मेजरमेंट वगैरे टाकत होते. त्यांना दाखवत दाखवत मी आपलं पण काम करत असते. जर आपल्याला त्यांना जर कटिंग वगैरे निवड काहीच येत नसेल तेव्हा मग मी त्यांना आधी त्यांना त्यांच्यापाशीच बसून पूर्ण त्यांना दाखवून देते, मग माझं करते. आता मी हे दिवाळी असल्यामुळे मला घाई असल्यामुळे मला हे आधी क्लास घेत घेत कटिंग करावं लागायला. नंतरून मी आता ह्यांना सुट्ट्या देणार आहे अकरा तारखेपासून. दिवाळीसाठी आपल्याला खूप कपडे वगैरे आलेले आहेत आणि दरवर्षी भरपूर येतात कपडे. तर इथून मग नंतर आपल्याला घरचं काम आणि हे पूर्ण करायला मॅनेज करायला खूप अवघड जातो. त्याच्यासाठी मी क्लासेसला थोडे दिवस सुट्टी द्यायला देते म्हणून सांगितलेले आहे. तर तीन मुली आहेत आता सध्या. ह्यांनी पूर्ण यांना टॉप्स वगैरे मेजरमेंट सगळं दाखवलेलं आहे. त्यांनी दाख करत होते आणि एक जण प्लाझो कटे एक मुलगी स्टिच करत होती. आता हे क्लासचा टाईम झालेला आहे. ते दोन जणी गेलेले आहेत. ही थांबलेली मुलगी आहे अजून, सानिका आहे हिचं नाव. आता ही इथे आपल्याला स्टिच वगैरे करता वेळेस ती पाहत होती. तर असे काही गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी पाहत असताना त्यांना पण लवकर कळून जातं. आता तिचं पण जायचं वेळ झालेला होता, ती पण जात होती हे सर्व बघून कशा प्रकारे ते. याच्या आधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे कटोरी ब्लाऊजचा, ते त्या ब्लाऊजची ती फिनिशिंग वगैरे पाहत होती. तर जर फिनिशिंग वगैरे व्यवस्थित असलं तर आपण दाखवण्याच्या आधीच त्याची नजर जात असते त्या तशा कपड्यांवर. तर हे माझी भाऊजाई, तिने मी ब्लाऊज वगैरे असं लवकरात लवकर एक एक स्टिच मारून दापशिलाई वगैरे देऊन देते. ती मला प्रेस करून चिटकवून वगैरे देते. तर ते सर्व तिनं चिपकवून वगैरे देत असताना एकदम कस्टमर आलेले होते. कस्टमर हे खूप दिवसानंतर आलेले आहेत. त्यांना पैसे द्यायचे होते म्हणून त्यांनी ब्लाऊज न्यायला आलेले नाही आहेत. आता त्यांनी अर्धे पैसे दिलेले आहेत.
अर्धे पैसे नंतर परत देऊन बाकीचे ब्लाउजेस घेऊन जातो असे म्हणत होते. तर सर्वात आधी मी सर्वांना असं पैसे नाही दिलं तरी देत होते. जेव्हापासून मा माझ्यासोबत पैसे वगैरे व्यवस्थितपणे येईना गेले, त्यांना खूप वेळेस मागावं लागते, तेव्हा त्या तेव्हापासून मी आहे ना पैसे दे घेतल्याशिवाय पूर्ण ब्लाऊज त्यांना देत नाही. नंतर एकदा त्यांना ब्लाऊज दिलं ना, त्यांना पैसे खूप मागावं लागतात, खूप दिवस लावतात त्यांनी, पैसे द्या पैसे द्या असं खूप वेळेस म्हणावं लागते. आणि मला काय की पैसे द्या म्हणून असं मागावं वाटत नाही. त्याच्यासाठी आहे की नाही मी ब्लाऊज जर पाहिजे असेल तर अर्धे पैसे देते, मग त्यांना अर्धे पैसे जर त्यांनी दिले तर अर्धे ब्लाउजेस वगैरे देते. त्याच पद्धतीने त्यांना तसं केलं तर त्यांनी व्यवस्थितपणे पैसे वगैरे. आणि आधी आधी मी असं जर दिलं तर खूप बायका माझे पैसे पण डुबवलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला कडक रूल ठेवलेला आहे, आपण पैसे द्यायचे आणि ब्लाऊज घेऊन जायचे. अशा प्रकारे जर केला तरच त्या कस्टमरला पण कळते. तर इथे मला दोन ब्लाऊज स्टिच करायचे होते ना, त्याच्यामध्ये आता बाकीचे तर कटिंग वगैरे केलेले नव्हते. आता हे दोन ब्लाऊजची कटिंग करून द्यायचे होते म्हणून आधी हे दोनच ब्लाऊज घेऊन बसलेले आहे. परत दुसऱ्या दिवशी मी याला कटिंग दुसरे ब्लाऊज कट करून अजून शिवते. तर हे कप्स वगैरे आहेत, ते कप्स वगैरे आपल्याला मार्किंग करून सेंटर पॉईंट काढावं लागतं. अशा प्रकारे हे मार्किंग करून सेंटर पॉईंट काढून कप्स लावायचे आहेत. तर असे हे कप्स वगैरे लावायचं पण डिटेलमध्ये माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता. किंवा त्याच्यात नाही समजत असेल तर तुम्ही रिपीट कमेंट करा, मी तुम्हाला दुसरा पण व्हिडिओ अपलोड करेन. खूप असे ब्लाउजेस येत असतात कप्सवाले वगैरे, त्याचा मी व्हिडिओ बनवून टाकेन. तर हे सेंटर पॉईंट आता मला सेंटर पॉईंट वगैरे बस्ट पॉईंट आणि सेंटर पॉईंट काढून लावायचा आहे. पण एवढ्यामध्ये माझ्या मुलींचा शाळेचा टाईम झालेला आहे, तर मला लेकरायला शाळेला आणायला जावं लागेल आधी. तर सर्वात आधी तर मी हे पूर्ण चेक करून मेजरमेंट वगैरे टाकून घेतले आणि हे एवढं करून मी मुलींना लेकरायला आणायला जाते. कप्स वगैरे लावता वेळेस आपल्याला बस्ट पॉईंट व्यवस्थितपणे घ्यायचा आहे. शोल्डरपासून जे बस्ट पॉईंट आहे आठ असेल तर आपल्याला साडेआठ इंच असं घ्यायचं आहे. सर्वांचं थोडंसं वेगवेगळं चेस्टच्या मापाने थोडं वेगवेगळं साईज असतं. हेवी साईजला थोडं नऊपर्यंत जातं, दहापर्यंत जातं. हे लहान माप आहे, बत्तीस तीस बत्तीस साईज आहे हा ब्लाऊजचा. तर बत्तीस साईजचा असलं तर बत्तीस साईजचीच मी त्याची कप्स वापरलेले आहे. त्यांना खूप मोठे साईज नाही पाहिजे होते. बत्तीस असेल तर आपण चौतीस इंचाची पण वापरू शकता, पण त्यांना छोटं जेवढं होईल तेवढं छोटंच लावायचं होतं. त्यांना फिटिंग वगैरे व्यवस्थित पाहण्यासाठी त्यांनी लावायला सांगितलेलं आहे. तर हे मी आधी सुई धाग्याने स्टिच करत होते. सुई धाग्याने पण आपल्याला हाताने तिथे स्टिच करावं लागते. तर मी म्हणलं मशीननं स्टिच करून घ्यावं. मी मशीनच आता स्टिच करून घेते. मशीननं स्टिच केल्यावरती बीसमध्ये दाब दिल्यासारखं होतं म्हणून मी ते आधी देत नव्हते. पण आपण हातानेही स्टिच केलं तरी तिथे दाब बसणारच राहिला. शिवता वेळेस काही कैची इकडं असते, काही तिकडं. उठलं कस्टमर आले उठलं का आपलं सगळं जिकडल्या तिकडं बिखरलेलं असतं. हे बघा, हे कप्स वगैरे लावून झालेले आहेत. तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज कमेंट करू शकता तुम्ही. हे बघा, हे कप्स लावून झालेले आहेत. आता आपल्याला मेन फॅब्रिक पण अटॅच करायचं आहे. मुलींना आणायला वेळ होत होता म्हणून हे व्हिडिओ स्टॉप करून लेकरांना आधी आणून घेतलेले आहे. आल्यावरती मग ते ब्लाऊज मला व्हाईटवालं लावायला लक्षात नाही आहे. कस्टमर आले होते, त्यांचे ब्लाऊज वगैरे घेतले. नंतर मग हे ब्लाऊज स्टिच करायला बसले. तर हे ब्लाऊज स्टिच करताना पण खूप असे प्रॉब्लेम झालेले आहेत. जे कस्टमर लवकरात लवकर मागतात त्यावेळेसच आपल्याला काही गडबडीत लाईट तरी जाईल. आता लाईट जर गेली तर माझं हे ब्लाऊज अटकून बसतंय. तर हे एवढा अर्धा ब्लाऊज झाला होता कीच लाईट गेली होती. लाईट गेल्यामुळे मला ते ब्लाऊज स्टिच करता वेळेस खूप हार्ड गेलेला आहे. तर लाईट गेल्यामुळे मला काहीच झालेलं नव्हतं. अशा प्रकारे ह्याचे पण कफ लावून घेतलेले आहे. ह्याचे पण कफ्स लावून घेऊन आता ह्याची पण आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. लेकरं आणि कोणी बायका आले की त्यांना बोलायचं वगैरे वेळ होऊन जाते. आता एका कस्टमरनं दोनशे रुपये द्यायचे होते, ते कस्टमर पण दोनशे रुपये देऊन गेलेले आहेत. तर ह्यांनी ह्या कस्टमरनं दोनशे पाच रुपये द्यायचे होते, तर ह्यांनी दोनशे रुपये देऊन गेलेले आहेत. आता पाच रुपयासाठी कुठं काय म्हणत म्हणत बसावं म्हणून आपल्याला शांत बसावं लागते. पण त्यांना माहीत त्यांना माहिती असल्यावरती त्यांनी देऊन जायला पाहिजे, म्हणायची गरज पडू नये. पण कस्टमर असे करतात बघा, आपल्याला त्यांना आपण काही म्हणू नाही शकत. अशा प्रकारे त्यांनी जर आपण थोडा वेळ दिला त्यांना, मग त्यांनी अशा प्रकारे कमी जास्त असे करतात बघा. तर अशा प्रकारे हे दोन ब्लाऊज स्टिच केले मी. पूर्ण व्हिडिओ घ्या लॉंग होत होता म्हणून मी तिथे स्टॉप करून टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे हे दोन ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत. दोन्ही साईडला षटकोन गळा आहे. त्या मुलीला षटकोन गळाच आवडतं. स्लीव्ज लहान आहे, कप्स आहेत. कप्स पण आपण जेवढं पॉईंटला वगैरे पाहिजे ते बराबर तिथेच लावता आलं पाहिजे. आणि हे साईडला चेन आहे.
साईड चेन आपण डाव्या साईडने लावत असतो. साईड चेन लावल्यावरती आपल्याला तिथे एक हुक पण लावायला पाहिजे सर्वात खाली. जेव्हा आपण जर हुक नाही लावलं तर व्यवस्थितपणे ते बसणार नाही. आपल्याला हुक तर लावणं गरजेचंच आहे. हुक आणि आय आपल्याला तिथे कर करायचं आहे. तर हे एक ब्लाऊज रेडी झालेलं आहे आणि हे एक सेकंड हे ट्रेंडिंग साडीवरचं आहे. हे पण ब्लाऊज सेम तसंच शिवलेलं आहे. याचा कापड एकदम व्यवस्थित नाही आहे, त्याला प्रेस करून पण शिवलं तरी कापड असं वेगळाच आहे, क्रशमध्ये आहे. फुगार असं फुगल्यासारखा वेगळाच कपडा होत आहे. ह्या कपड्यावर पण डिपेंड असतं, आपण कितीही फिनिशिंग देतो म्हणलं तरी थोडं कपडा पण व्यवस्थित नसल्यामुळे आपला फिनिशिंग पण तेवढं दिसत नाही. अशा प्रकारे हे दोन ब्लाऊज झालेले आहे. याचा पण षटकोन गळा आहे, फ्रंट आणि बॅक. अशा प्रकारे हे दोन ब्लाऊज झालेले आहे. याला पण साईड चेन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णबद्दल.